जागृत आहे, म्हणून आपण भगवंतानी बाबाला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाने बहुउद्देशीय ग्रामीण संस्था शाखा उमरेड यांच्या माध्यमातून आज हिवरा हिवरी या ठिकाणी जनरल हवन कार्य, भव्य सेवक संमेलन आयोजित केलं आहे. या सेवक संमेलनामध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच तुम्हा आम्हा सर्वांचे सद्गुरू निष्काम कर्मयोगी महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच बाबाला भगवत कार्यामध्ये वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या तुम्हा आम्हा सर्वांच्या लाडक्या मातोश्री वाराणसी आई या ठिकाणी उपस्थित आहे. आईला माझा नमस्कार. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष, ग्रामीण बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष मानापुरे साहेब, साहेबांना माझा आदरपूर्वक नमस्कार. सर्व सेवक सेविका, बालक बालिका सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. पहा बंधूंनो, आपण सर्वच या ठिकाणी दुःखाच्या माध्यमातून आलो आणि प्रथम धन्यवाद त्या दुःखाला की त्या दुःखातून आपण जुळलो. मी अनेक वाईट व्यसन यामध्ये मोडत होतो आणि मला बरेच वाईट व्यसन होते, पण बाबांनी सांगितलं की आताच लेंडे साहेब बोलून गेले आणि प्रत्येक शब्दामध्ये भगवंत वास करतो. साहेबांनी सांगितलं, कणाकणात जी शक्ती वास करते आणि तीच शक्ती, चैतन्यमय शक्ती आपल्या सर्वांमध्ये सजीव आत्म्यामध्ये आहे. त्या चैतन्यमय शक्तीला भगवंत मानलं पाहिजे आणि तेच मी मानलं. माझ्या पत्नीचा आग्रह होता, आपण या मार्गात यावं आणि मी या मार्गात जुळण्याच्या 3 दिवसा अगोदर माझ्या पत्नीला वचन दिलं की आजपासून या वाईट व्यसनाला जर हात लागला तो माझा शेवटला दिवस. आणि आजतागत माझ्याकडून अशी काही चूक नाही झाली आणि भगवंताला मी नेहमी शब्द ठेवतो की माझ्याकडून ती चूक व्हावं नाही. आणि पहा, एका सेवकाचा अनुभव की शब्दावर कार्य त्या कोण्या पद्धतीने होते. या एका महिन्यामधला अनुभव आहे. मार्गाला जुळण्या अगोदर त्याचे भाऊजी या मार्गामध्ये होते आणि त्या सेवकाची तब्येत बिघडली, बाहेर बाधेचा प्रकार झाला. चार चार लोक त्या सेवकाला धरून, म्हणजे आता सेवक आहे तो अनेकात होता, त्याला धरून ठेवत होते आणि त्याच्या घरी दोनच महिला मंडळी होत्या आणि त्या दोन महिला मंडळीला ते व्यवस्थित वाटत नव्हतं. 15 दिवस झाले, काय करायचं? आणि त्यांनी फोन केला की आपल्या जावयाला बोलवावं आणि जावयाचे कार्य माझ्याकडून असल्याने त्यांनी मला फोन केला की साहेब, या या परिस्थिती उत्पन्न झाली, मी काय करावं? आणि मी त्यांना सांगितलं, तू बाबाचा सेवक आहे, खंबीरपणे जा. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर बाबाच्या नावानं 11 फुका मार आणि तीर्थ बनव आणि 11 फुका मारून वेळ ठेव म्हटलं. या वेळेवर जर त्याला शुद्धी आली तर त्यांना शब्द दे की त्या वेळेत तुम्हाला कार्य करावे लागेल किंवा या मार्गाचा स्वीकार करावा लागेल. तर बाबानं कृपा केली आणि बंधूंनो, त्या सेवकाचे शब्द, त्या बाबाचे शब्द त्या सेवकाच्या मुखकमलातून निघले आणि तो सेवक या मार्गाशी जुडला. त्याही नंतर आपले जुने विचार जात नाही. जुनी पूजा, जुने विचार बंद केले असे म्हणतो, पण आपण आजतागत ते विचार बंद नाही केले, कारण की याने आपल्या परिवारात वारंवार दुःख येते. मार्गदर्शक मंडळी नेहमी सांगून चुकतात, पण ते तुटत नाही. आणि या ठिकाणी बोलून गेले, प्रत्येक शाखेचे प्रत्येक पदाधिकारी या ठिकाणी आले. आनंद आहे, आनंद आहे. पण हे केव्हा फक्त इथं येऊन बोलू नका, इथं येऊन बोलू नका, तर कमीत कमी आपल्या गावात गटात एकता करा. आजकाल परिस्थिती या पद्धतीची आहे, आपण या विचारात गेलो, त्या प्रतिमेत भगवंत पाहतो. प्रतिमेत भगवंत पाहू नका सेवक बंधूंनो. आणि जोपर्यंत सेवक मंडळी एल्गार करणार नाही, तोपर्यंत प्रत्येक परिसरात हीच परिस्थिती राहील. ज्या पद्धतीने आज या ठिकाणी सेवक संमेलन होत आहे, अशीच एकता प्रत्येक शाखेत, प्रत्येक परिवारात व्हावी, अशी माझी इच्छा आहे. बाबा तेरी कृपा से हम राज करते हैं, बाबा तेरी कृपा से हम राज करते हैं, बाबा तेरी करनी पे हम नाज करते हैं. बदलेगा वक्त और जमाना भी, बाबा जुमदेव जी अमर रहे, ये जयघोष से आगाज करते हैं, आगाज करते हैं. नमस्कार.
धन्यवाद.